हाय, नमस्कार, माझं नाव rekha. तर बघा, मी आज या मार्केटमध्ये टाकला आहे माझा स्टॉल. तर इथे एक आजी बसत होत्या, त्या आता गावाला गेल्या, तर मला म्हणलं बसते मी आता अठ्ठावीस तारखेपर्यंत नाही आहे. तर त्यांनी मला इथे जागा दिलेली आहे. आता मी आहे इथंच लावणार स्टॉल बाजूला त्यांच्या आणि स्टॉल त्यांच्या बाजूला लावणार आहे. आता बघा आपल्याला गिऱ्हाईक किती येतात, काय होतंय. तर आपला अगरबत्ती विकण्याचा तिसरा दिवस आहे. तर बघू आता आपल्याला किती गिऱ्हाईक भेटतात किंवा आपली आज विक्री किती होते. उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर बघा आज मार्केटमध्येच आहे मी. एक दोन गिऱ्हाईक चालतात, अजून तर काही गिऱ्हाईक नाही आले. एक दोन एक दोन गेलेले आहेत, एक दोनच गेलेले आहेत. तर आज इथे एक लावलेला आहे पाठीमध्ये, दाखवते पाठीच्या बाजूला लावलेला आहे पाठीमध्ये. आता कोई रिस्पॉन्स नाही आहे मला, आता काय माहीत कधी रिस्पॉन्स भेटतोय. तर पा माणसं येतात जातात बघतात, अजून नवीन आहे, कुठलाही लगेच रिस्पॉन्स भेटतो असं नाही. तर घ्या ताई दहा रुपये अगरबत्ती, दहा रुपये घ्या. बरं वा, एवढ्या अगरबत्ती आहेत तर माझा धंदा होतोय जातोय कुठं, म्हणजे आता नवीन आहे, कोण येतोय कोण जातंय. तर आता चाललेलं आहे या प्रकारच्या अगरबत्ती आहे. तर बघा मी ऑनलाईन पण करणार आहे अगरबत्तीचा. तर ही वस्तू अशी आहे की सर्वांनाच लागते, वायाला जाणारी नाही. लोक घ्या बाबी दस रुपये दस रुपये, कौन सा भी लो दस दस रुपये.
सुगंध है इसका.
सब अच्छा है. ये ये नहीं, ये ये दस वाला, ये महंगा है. ये कौन सा? अरे सब सुगंध है, सुगंध वाला ही बेच रही हूँ. लो दस रुपये में लो. पाटी घेऊन चालले डोक्यावर. तर याच्यामध्ये मी अगरबत्ती घेतली. आता घरी निघाले, बरेच वरती आले, आता घरी निघाले. तर ही माझी भाजीची पाटी आहे, मी भाजी पण विकलेली आहे. चला आता आपल्याला थोडं थोडं रिस्पॉन्स भेटतोय, नवीन नवीन रिस्पॉन्स नाही भेटणार आपल्याला. तर बघा इथं चालायचं लय अवघड आहे, वर डोंगरावर जायचंय, पायऱ्या चढवत नाही, तर वर चढायचं आहे. अंधार अंधार नाही तर दिसतोय तुम्हाला. तर चला बाय.